बघा, अशी क्वालिटी आणलेली बघा तुम्ही. कोटामध्ये पण आलेली मित्रांनो क्वालिटी बघा. कोटा आणत नाही, पण कोटाची ऑर्डर होती म्हणून कोटा आणले होते. पण ज्यांनी ऑर्डर दिली ती इथे आली नाही, तर दुसऱ्यांनी घेतलेले. हे बघा, ही क्वालिटी मित्रांनो तुम्ही बघू शकतात.
नहीं ना, कितने
हे बघा. बघा, इकडे पण बच्चांची क्वालिटी बघा. त्यांचा पण सौदा जवळपास झाला सारखाच आहे. किती काढले आबा?
10.
10 काढले का? मित्रांनो, आता कस्टमर आलेले तुम्ही बघू शकतात. माल आज भरपूर आलेला आहे, 300 नग आले लगभग. हे बघा मित्रांनो, तुम्हाला एक सांगणे, बरेच लोक मला फोनवर पूर्ण आठवडा फोन करता. आता काल बुधवारपर्यंत मला लोकांचे फोन होते की आकाश भाऊ, आम्हाला असा असा माल पाहिजे. मित्रांनो, आपली बुधवारची खरेदी असते, तर बरेच लोक सांगतात की आम्हाला हा माल पाहिजे, तो माल पाहिजे. तर मित्रांनो, आता ही ऑर्डरनुसार मी जवळपास 300 नग मित्रांनो मागवले होते त्यांच्याकडनं की 300 नग मागवा बुवा असं. भरपूर लोक येत आहे, भरपूर कस्टमर येत आहे असं. पण मित्रांनो, आहे ना, सकाळी लोक नाही म्हणतात. जर तुम्हाला घ्यायचं असेल तरच तुम्ही हो म्हणा, असं कुठल्याही प्रकारे जबरदस्ती नाही आहे. तर बऱ्याचदा मित्रांनो हो म्हणतात आणि ऐन वेळ निघायच्या वेळेस म्हणतात की आमचं जमलं नाही, आमचा जोडीदारी नाही म्हणाला, हे झालं ते झालं. जर तुमचं कन्फर्म असेल तरच मित्रांनो ऑर्डर देत चला. आता कोटा मित्रांनो येत नाही सहज, पण ह्या गाडीमध्ये मी त्यांना फोन केला होता की कोटा मागवा असं, तर मित्रांनो त्यांनी कोटा मागवला. ज्यांनी कोटाची ऑर्डर दिली होती ते दादा देखील आलेले नाही मित्रांनो. आता बघा, तिकडे पण तुम्हाला माल बघायला भेटेल. आज भरपूर माल आलेला आहे, जवळपास 300 नग मित्रांनो त्यांनी माझ्या सांगण्यावर खरेदी केला होता. तर मित्रांनो, असं कुठंतरी जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तरच ऑर्डर देत जा. उगाच फक्त ऑर्डर देणार म्हणून की आम्ही येणार आहेत असं ह्या गोष्टी नाही. याच्यामध्ये मित्रांनो काय माहिती का, आता समजा यांना मी 300 बच्चांची ऑर्डर दिली, आता नेक्स्ट गाडीला जर मी त्यांना बोललो की कस्टमर येणार बा असं, तर मग त्यांना असं वाटतं की मागच्या वेळेस ते झालं, तर मग कधी कदाचित समजा बच्चे त्यांनी कमी आणले आणि कस्टमर जास्त येऊन गेले, तर त्याच्यामध्ये तुमची गोंधळ नको व्हायला. म्हणून मित्रांनो त्यांना बोललो की जास्त बच्चे आणा असं, कारण की मित्रांनो जास्त बच्चे आणल्यावरती कसं असतं, कस्टमरांना बच्चे घ्यायला भेटतात. मित्रांनो, आता झाला 7200 प्रमाणे सौदा. हे बघा.
मला लोक म्हणतात तू व्यापार करा घ्या म्हणे, आते म्हणे आकाश.
हा.
हा.
गरज आहे मावशी, एक काठी बिटी काढीच आहे, आम्ही दोघी.
7200 प्रमाणे झाला. हा भाऊ, गाडी नाकली चाल ना. हा मग मित्रांनो, अगोदर बी आबांनी त्यांच्या कोणी रिलेटिव्हसाठी बच्चे दिले होते मागच्या वेळेस, आता या वेळेस पण घेतले 7200 प्रमाणे. बच्चा क्वालिटीचे काढले बघा. कोटामध्ये पण आहेत काही, हे बघा शिरोईमध्ये पण आहेत. 7200 प्रमाणे. आबा, 7200.
7200.
चालेल. आता त्याच गाडीमध्ये जातील ते.
मित्रांनो बघा बच्चांची क्वालिटी बघा. काय दिला मला मोसंबी बघा मित्रांनो, बच्चे एकदम मस्त क्वालिटीचे काढले 7200 प्रमाणे.
मोसंबी. मापा देते.
त्याच्यात मग बघा क्वालिटीचे बच्चे बघू शकता तुम्ही.
खुला कप्पा मा ठेव, मांडीवर धरली.
हे बघा मित्रांनो, आता या आबांचा आपण बराचदा फार्म शूट केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे हैदराबादी पत्रा देखील जाती तुम्हाला बघायला भेटतील. आता हे आपण त्यांनी घेतले आता परत.
आता टाक पटापट.
आकाश पाडा पाडा ना मग ते
हो बोला, एक नंबर क्वालिटी गाडी ना आबा. हे बघा, हे बघा मित्रांनो, एकदम कोटामध्ये बंद कानवाला 3 4 500 कोटामध्ये मित्रांनो.
बच्ची भारी काढते ना मग अशी दोन गप्पुरी
कोटा माल भेटत नव्हता पण आणला. आता आणला कोणासाठी घेतला कोणी असा विषय येतो इथं माल.
काढून घालले.
हे बघा मित्रांनो, आता 12 बोकड काढले त्यांनी या दादांनी. तर मित्रांनो हे बोकड झाले 6200 प्रमाणे. जो रेट आहे तोच आहे मित्रांनो, इथं काय फेकाफेकीचा विषय नाही, कारण की सगळे आपले कस्टमर आपल्या गावाकडचे इथलेच आहे. तर तुम्ही बघू शकता बच्चे सगळे बघा, हे बघा हे हे. तर मित्रांनो हलके भारी हलके भारी सगळे म्हणजे मिक्स आहे त्याच्यामध्ये 6200मध्ये. त्याच्यामध्ये काही असे 7-8 हजारचे बी आहे आणि काही असे 5-5.5चे पण म्हणजे 5.5वाले बी आहे. तर टोटल आपण 6200मध्ये केलेले आहेत. हे बघा बच्चे बघा, हे बघा कोटामध्ये.
दो हलका है ना रे.
हा दोन हलके, दोन हलके, दोन हलके फक्त, बाकी सगळे चांगले.
फिर म्हणजे हा एक हलका आहे आणि हा एक हलका आहे.
हा ना, हो हो फक्त हा एवढा बस तेवढा हलका, बाकी सगळं चांगला. बरं बच्चा मस्त भेटतो, काय टेन्शन नाही. दादा तुमचं गावाचं नाव सांगा.
माझं गावाचं नाव चोरड गावाचे राहणार आहे मी.
हां
तिथं गोट फार्म टाकलेला आहे.
बरं, तर अगोदर आपल्याकडे गावरानी बच्चे.
हो, गावरानी बच्चे 19 बच्चे आहेत.
बरं, आता त्या बच्च्यामध्ये आणि आपल्या या बच्च्यामध्ये फरक तुम्हाला बघायला भेटेल लवकरच.
हो,
चालेल, कसे घेतले जे जो किंमत तेच सांगा.
हां, 6200 प्रमाणे घेतले सर. 12 12 घेतले.
12 घेतल्या 6200 प्रमाणे. चालेल ठीक. मित्रांनो 6200 प्रमाणे झाले 12.
दो बॉटल लेके आ रही.
मित्रांनो, हे बघा. आता हे बच्चे बघा तुम्ही.
इधर की चोरी.
हे बच्चे देखा, हे बच्चे देखा. हा, हे बघा, तुमच्या ह्याच्यात फक्त दोन बच्चे आले की फक्त बस. ते एक आहे, अजून एक आहे फक्त बस. हे बघा बच्चे केवढे पेडाचे पेडा बच्चे. हे बघा, हे बघा, ओरिजिनल
दोन तीन बच्चा, दोन बच्चा.
क्वालिटीमध्ये.
8.
बस. मित्रांनो, हे झाले आता 6200 प्रमाणे.
जाऊ दे, रात्री लेवाय घेत ना विषय.
देखो बला कितना बड़ा बकरा है वो.
हे बघा मित्रांनो, टोटल यांनी किती 12 घेतले.
काका 12 बकरे गिन लो, यहाँ से मेरी जिम्मेदारी खलास, तुम्हारी जिम्मेदारी चालू.
12 बोकड्या मोजून घ्या तुम्ही. 12 बोकड्या मोजून घ्या तुम्ही. मित्रांनो बघा, ते बच्चे यांनी घेतले. की याचे पाटी किती?
चार.
चार पाटी.
चार पाटी एक.
बरं, कसे घेतलं हे?
या आपण 49च्या भाव.
49च्या.
4000.
त्याच्यात चार पाटी आहेत आणि एक बोक.
चार पाटे. चार पाटी एक.
हां, 4900 प्रमाणे.
जोरात सांगा, युट्यूब मध्ये जाते ते.
4900.
4900 बोला, ऐकू आलं पाहिजे कोणा गाव.
तुमचं गाव?
आमचं गाव टेंबे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
टेंबे, तालुका? बरं, तर मित्रांनो, याची तुमची जर अशी गाडी वगैरे असेल याच्यामध्ये बरोबर आरामात बच्चे बसतात. आता बघा, यांनी आणलेली गाडी, गाडीत घेऊन चालले. त्याच्या चार पाटी मित्रांनो, पाटींच्या किमती या बोकडच्या किमतीपेक्षा कमी असतात. बच्चे त्यांना भारी भेटले पाटी तरी पण 4900 प्रमाणे. हे बघा.
शिरोही गोजरी.
हो, शिरोही गुजरीमध्ये. चालतं, ठीक आहे. या दादा, नमस्कार. मित्रांनो बघा, तिकडे दोन पाठी आहे आणि हा एक बोकड आहे. घेणारे कुठले तुम्ही?
टिटाणा, निजामपूर जवळ.
निजामपूर जवळ टिटाण.
साक्री तालुका, साक्री तालुका, जिल्हा धुळे.
11,000 के अलग 350.
बरं, कसे घेतला ते?
या 14,000.
14,000 तीन. कैसे बताए तीन में बकरा के?
तो 14,000 के लिए उन्होंने मतलब दो 11,000 के पकड़ लिए और एक 3,000 के पकड़ लिए सब.
हाँ, इधर के दो 11,000 का पकड़ लिए और वो अंदर का 3,000 का पकड़ लिया, छोटी पाटा. ठीक आहे मित्रांनो, 14मध्ये तीन दिले. तुमचं गाव टिटाण, निजामपूर.
टिटाणे, टिटाणे, निजामपूर.
बरं, चालेल. काय नाव तुमचं?
दिनेश पाटील.
दिनेश पाटील. आता मोटरसायकल का?
हा, बाईक नाही आणणार. ते गाडी नाही आणली, अजून घेऊन जायचं होतं.
बरं, ठीक आहे. मित्रांनो बघा, ही क्वालिटी शिरोईमध्ये. शिरोई हे काही इकडे दोन अजमेरीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. चार बच्चे इकडे शिरोईचे आहेत. याच्यात काही पाड बोकड मिक्स आहेत. टोटल 6 बच्चे घेणारे आले इकडं मलकापूर साईडने आलेले आहेत. आता बघू सौदा कसं काय होतो, काय होतो, तुम्हाला ते देखील दाखवणार आहे.
44 के पास.
बघा टोटल मित्रांनो आज 300 बच्चे आलेले आहेत आपल्या. 300 पैकी तुम्हाला बघा इकडे बघा सगळे शिरोई, गुजरी, अजमेरी, कोटा. आज कोटामध्ये भरपूर. मित्रांनो हे बघा, याच्यामध्ये 3 बोकड आहेत, 3 पाठी आहेत. हे 3, हे 4, ते 5 आणि ते 6. हा काढा नाही मधलं. तर 5100 प्रमाणे झाला मित्रांनो तो सौदा. 5100 प्रमाणे सौदा झालेला आहे. ते मलकापूरून आले होते. आता मित्रांनो याच्यामध्ये बच्चे दिसत आहे तुम्हाला.
हे बघा मित्रांनो, बच्चे भरपूर बच्चे आले आज. 300 प्लस बच्चे मित्रांनो, 313 का 315 काय बच्चे होते.
वो बतला रहा उसको क्या देने देने तो वो रहा ये पैसे मुफ्त
313 ना, 313 बच्चे मित्रांनो. मित्रांनो, भरपूर दिवसापासून कोटाचा माल येत नव्हता. बघा, आता कोटामध्ये माल आणला होता आज. बऱ्यापैकी माल होता कोटामध्ये. रेहान भाई, कितना माल लाए थे कोटे में आज?
कोटे में आज कम से कम 70-80 नग थे.
हाँ,
हाँ, जिसमें जितने बड़े बड़े सब बिक गए, 10-12 नग बचे हुए बस.
बराबर. 10-12 रंग बचे हुए. ठीक है, अभी ये क्या रेंज के बच्चे हैं?
ये बच्चे समझो तुम, ये 5,500 रुपये पट्टी के बच्चे हैं.
हाँ,
तो इससे बड़े लेंगे तो जैसा जैसा बकरा रहेगा वैसे रेट बढ़ेगा.
बरोबर, सही आहे. मित्रांनो, हे 5.5 वाले पट्टीमध्ये घेतलं तर आहे मित्रांनो, सिंगलला रेट जास्त लागतो.
हाँ, दोनों कोटा में.
दोन कोटामध्ये आहेत. याच्यामध्ये आता हा कलरमध्ये कोटा आहे, काही करवली कोटा पण आलेला होता. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं लहान बच्चे पण असतात बऱ्यापैकी, असे लहान बच्चे तुम्ही असे पण बघू शकतात. हे बघा, क्वालिटी आहे. त्याच्यानंतर इकडे पण हा पण कोटामध्ये मोडतो. हा करवली कोटामध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
करौली कोटा में बताऊँ क्या?
आणि हे करवली कोटा में ना मेरे सामने खडा आहे.
ये करौली कोटा में बच्चा है,
हां, हे करवली कोटामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकतात. कोटामध्ये जे बच्चे मित्रांनो, हे पण खूप गरम बच्चे आहेत असं कोटामध्ये. लांबाची जी कानाची सुंदरता असते लांब, ही खूप छान असते.
वो भी जोड़ा है.
हां, तर त्याच्यानंतर अजून तिकडे मध्ये पण करवली कोटामध्ये भरपूर नग आहेत. जसं आता बघा, इकडनं एक उचलला परत. हा पण बघा, हा पण करवली कोटामध्ये आहे. बघा, हा बाकी फोन करा मित्रांनो. हे बघा, हे पण क्वालिटीमध्ये बच्चे आहे.
यह गुजरी में बच्चा है,
हे बघा, गुजरीमध्ये मोठ्या डोकाचं आहे मित्रांनो हे, तुम्ही बघू शकता. बोकडचा मोठा जो चेहरा मोठा असला पाहिजे, एकदम पंच फेस, हे तुम्ही बघू शकतात. क्वालिटीचा आहे. त्याच्यानंतर और बताओ जरा. हे बघा, इकडे पण तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. हा पण बघा, हा व्हाईट कोटा आहे मित्रांनो. बघा, अशामध्ये अजून एक होता, गेला तो विकला. हा जो अजमेरीमध्ये बऱ्यापैकी माल आलेला आहे अजमेरी, त्याच्यानंतर कोटामध्ये.
वो भी अजमेरी बच्चा है.
हे बघा, हा पण अजमेरीमध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर इकडे बघा, गुजरीमध्ये, अजमेरीमध्ये, शिरोहीमध्ये. हे बघा, हे बघा, अजून असे मोठे लांबे बच्चे आहेत अजून बाकी. ही पाट आहे का? ही पाट आहे मित्रांनो. बघा, हे बघा, इकडे बच्चे बघा. तर टोटल भरपूर माल आहे. फक्त गाडी आल्या सकाळी सकाळी या, चांगला माल घ्यायला भेटतो, क्वालिटीचा माल.
बाहर
हो मित्रांनो, किती मोठ्या प्रमाणावरती बच्चे इथं आलेले तुम्ही बघू शकतात. तुम्हाला राजस्थान जायचं काम नाही, इथून खरेदी करा फक्त. मित्रांनो, खरेदीसाठी तुम्ही येता, एकच सांगणार, लांबून येताय ना, एक काम करा, तुम्ही तुमची गाडी आणू नका, तुम्ही बाय बसने या. तुम्हाला जर इथं योग्य वाटलं तर खरेदी करा, कारण की बऱ्याच जमा तुम्ही म्हणता आम्ही एवढं लांबून गाडी करून आलेलो आहेत, मग आम्हाला माल घ्यावाच लागेल. असं करण्यापेक्षा जर समजा तुम्ही डायरेक्ट असे पण आले. हे बघा, आता कोटामध्ये, करौली कोटामध्ये केवढे सुंदर बच्चे ब्लॅकमध्ये मित्रांनो. हे बघा, इकडे तिसरा, हे तीन बच्चे चालले बघा. हा गुजरीमध्ये, अजमेरीमध्ये बघा, हा गुजरीमध्ये बघा. हे बघा, इकडे पण केवढे नग आहेत तुम्ही बघू शकतात.
तर सांगायचा अर्थ असे मित्रांनो, तुम्ही जर बसने आले ना, तुम्हाला माल पटला नाही पटला असो, जे बी असो, जेवढा पटला तर खरेदी करून बिनधास्त जाऊ शकतात. तर इथून पण तुम्हाला गाडी लावून देऊ, किती लांबचा असो काही टेन्शन नाही. हे बघा ओरिजिनल शिरोही, तो बघा कोटामध्ये करवली कोटा एक नंबर वस्तू ही पण बघा. हे बघा वस्तू पण एक नंबर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात क्वालिटीमध्ये. पण बऱ्याचदा मित्रांनो एक असं होतं, जेवढे जास्त नग असले तेवढं कन्फ्युजन होतं आपल्यामध्ये. हे बघा केवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही कुठल्याही बाजारात जर गेले तर तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणावरती. मित्रांनो आजच्या गाडीमध्ये जवळपास 313 नग आले होते. तर याच्यामध्ये बाकी इथं बसले आहेत, बाई तिकडे चढताय, बाकी काही इकडे चढताय, काही तिकडे बाकी मध्ये आहेत एकदम. तर टोटल क्वालिटीचे मित्रांनो हे नग राजस्थानी ब्रेडमध्ये तुम्हाला गुजरी अजमेरी शिरोही कोटामध्ये तुम्हाला हे इथं घ्यायला भेटतील. याच्यामध्ये पाठी बोकड सगळे मिक्स होते. टोटल 313 नग हे आलेले होते. तर मित्रांनो जर कोणालाही घ्यायचे असेल तर राजस्थान जायचं काम नाही. आता धुळे जिल्ह्यामध्ये तुम्हाला हा माल भेटेल. धुळ्यामध्ये, धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे, इथं हा माल तुम्हाला खरेदी करायला भेटेल क्वालिटीचा.